जनता की बात, जनता के साथ।
अवकाळी पावसाचा फटका नंदुरबार जिल्ह्यातील पूर्व पट्ट्याला नाही तर पश्चिम पट्ट्यालाही बसला आहे. जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील बोरचकसह परिसरात झालेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आता काही अंशी पाऊस ओसरल्याची चिन्हे दिसत आहेत, परंतु अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांच्या हाताशी आलेला घास हिरावून घेतलाय. या पावसामुळे खरीप हंगामातील सोयाबीन, मका आणि कापूस या पिकांचे मोठे नुकसान झाले. बोरचक परिसरातील अनेक शेतामध्ये सोयाबीनचे अंकुर फुटल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले असून अनेकांचा हंगामी उत्पन्नाचा पूर्णतः बोजवारा उडालाय. शेतकऱ्यांनी सांगितले की यंदा बियाणे, खते आणि मजुरीचे दर मोठ्या प्रमाणात वाढले होते. त्यामुळे लागवडीचा खर्चही शेतकऱ्यांना परत मिळवता आला नाही. आता या अनियमित पावसामुळे नुकसान भरून निघण्याची शक्यता संपुष्टात आली असून अनेक शेतकरी कर्जबाजारी होण्याच्या स्थितीत पोहोचले आहेत. गेल्यावेळी झालेल्या अतिवृष्टीनंतर पंचनामे न झाल्याने शेतकऱ्यांना अपेक्षित मदत मिळाली नाही. त्यामुळे यावेळी तरी शासनाने तातडीने पंचनामे करून योग्य नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी बोरचक परिसरातील शेतकऱ्यांकडून होत आहे.
नमस्कार, मी राहुल रवींद्र नाईक, बोरचक गावचे सरपंच. तरी मागच्या 2 दिवसापासून, 2-3 दिवसापासून जो अवकाळी पाऊस झालेला आहे, त्याच्यात परिसरात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. आणि तसं सांगायला गेलो तर जी यादी आहे, मदतीची यादी आहे, त्याच्यापासून पण आमच्या तालुका, नवापूर तालुका हा वगळण्यात आलेला आहे. आणि नवापूर तालुक्यातच पहिल्यापासून जास्त नुकसान आहे. तरी शासनाला एकच विनंती आहे की शासनाने त्वरित पंचनामे करायला सुरुवात करावे आणि जे अवकाळी पावसामुळे जी नुकसान झालेले आहे शेतकऱ्यांची, बऱ्याच पिकांचे नुकसान झालेले आहे. तसेच आपले सोयाबीन आहे, मका आहे आणि भात आहे. भात तुम्हाला दिसत असेल की त्या भाताचा दुसरा रोप तयार झालेला आहे त्याच्यावरतीच. तरी शासनाला विनंती आहे की त्याच्या लवकरात लवकर पंचनामे करावे आणि जी मदत आहे शासनाने ते त्यांना त्वरित वितरित करण्यात यावी, एवढीच आम्ही बोरचकवासी आणि परिसरातील लोकांची मागणी आहे. धन्यवाद.
जनता की बात, जनता के साथ।